वैभवशाली आणि ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या पुण्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीला अवघ्या काही तासांमध्ये सुरुवात होणार आहे. आत्ता आपण पुण्यातील अलका चौकात आहोत, जिथे रांगोळी जी आहे ते रांगोळीचे सडे खरं तर घातले जात आहेत. मोठ्या ह्या गोलाकार आकारामध्ये ही रांगोळी जी आहे ती इथे साकारली जात आहे, कारण जे सर्व गणपती आहेत, मानाचे गणपती असतील, त्यासोबतच इतर गणपतीची मंडळ असतील, तर ही सगळी गणपतीची मंडळ जी आहेत ती याच रस्त्यावरून मार्गस्थ होतात आणि यांचा विसर्जन मिरवणूक जी आहे ती याच ठिकाणावरून होते. त्या पार्श्वभूमीवर इथे पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो सुद्धा आता तैनात करण्यात आलेला आहे. एका बाजूला पोलिसांचं हे असेल तर दुसऱ्या बाजूला पुणे महानगरपालिकेचं नियंत्रण कक्ष जे आहे ते इथे अलका चौकात आपल्याला उभं केलेलं पाहायला मिळतं. मागील काही दिवसांपासूनच या संपूर्ण इथल्या सुरक्षा व्यवस्थेला सुरुवात करण्यात आली होती आणि आता आपण पाहतोय अंतिम टप्प्यात ही संपूर्ण तयारी आलेली आहे. साधारण मानाचा पहिला गणपती जो आहे कसबा गणपती, तर तो 9:30 वाजता त्याचं प्रस्थान होणार आहे आणि विसर्जन मिरवणुकीला त्या बाप्पाच्या सुरुवात होणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडून या आणि यासोबतच चंद्रकांत पाटील यांच्याकडून या गणपती बाप्पाच्या आरती होणार आहे आणि त्यानंतर या गणपती बाप्पाचं प्रस्थान होणार आहे. त्यानंतर तांबडी जोगेश्वरी असेल, गुरुजी तालीम असेल, तुळशीबाग आणि नंतर केसरीवाडा अशा मंडळांचे जे गणपती आहेत मानाचे तर ते निघतील आणि साधारण 1:30-2च्या सुमारास हे मानाचा पहिला गणपती जो आहे कसबा गणपती तर तो अलका चौकात पोहोचण्याची शक्यता वर्तवली जाते. जसं आपण पाहिलं की प्रत्येक गणपती मंडळामध्ये एक किंवा दोनच पथकं ठेवावीत असे जे आदेश आहेत ते सीपींनी दिले होते. मात्र त्यानंतर आपण वेळेत मिरवणूक पूर्ण करणार असाल तर पथकांची मर्यादा जी आहे ती त्यांच्या पथकांच्या मर्यादेची हे त्यांना देण्यात आलेली होती आणि एकूणच आपण पाहतो आता मोठं उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या अलका चौकाच्या परिसरात आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.